नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 सप्टेंबर 2025 आणि आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. कारण की काय झालं, महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे आणि सगळ्या शेतकऱ्याचे असे फोन येत आहेत, मेसेज येत, हे पाऊस कधी बंद पडणार? तर सर्वप्रथम राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला काय करू, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज आहे 2 सप्टेंबर, 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबर आणि 4 सप्टेंबर, म्हणजे 2-3 पर्यंत, 2 आणि 3 3 म्हणजे उद्याच्या दिवस विदर्भ 6 आणि 5 11 जिल्हे आणि मराठवाड्यात पाऊस राहणार आहे. म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी खास करून हे अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन आज 2 सप्टेंबर आणि 3 पर्यंत, त्याच्यानंतर काय होणार आहे, 4 तारखेला पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे जाणार. म्हणजे 4 तारखेला जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, या अहिल्यानगर ह्या भागाकडे काय होणार आहे, 4, 5, 6च्या दरम्यान पाऊस जाणार आहे. म्हणून 4, 5, 6ला तिकडल्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर फक्त पूर्व विदर्भ 6 जिल्हे आता सविस्तर सांगतो. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर.